नाव सांग.
माझं नाव मनोज रघुनाथ शिंदे. मी राहणार कृष्णानगर, वनवासाडी, सातारा.
अं, किती वर्षापासून ही शेळी पालन चालू आहे?
शेळी हे माझं मी जसं मला कळायला लागलं सहा सात वर्षाचा असल्यापासून माझं शेळीपालन चालू आहे.
सहा सात वर्षाचा.
हो, मी सहा सात वर्षाचा जेव्हा झालो तेव्हापासून मला कळायला लागलं थोडंफार, तेव्हापासून मी शेळीपालन व्यवसाय करतो.
बरं, मग आता ही अं, दोघाची शेरड आहे ती का एकट्याची आहे ती? किती काय ती शेरड?
हे सगळी मिळून तरी मला वाटते चाळीस एक आहे ती.
चाळीस काय ती का?
हो.
ह्यांचं नियोजन कसं चालतं शेरडाचं? सकाळी उठल्यापासून काय काय करावं लागतं, कसं काय ते सांगा जरा माहिती.
यांचं सोडायची, झाडपाला चारायचा, वायच ढाळा तोडायचा, सावलीला बसवायची, वेळेला पाणी पाजायचं, फिरवायची रान रान, असं चालतंय.
रोजचं किती किलोमीटर हिंडावं लागते?
एक दोन तीन किलोमीटर तरी हिंडायला लागते.
आणि ह्यांना झाडपाला काय पाडाय फेडाय लागतं का?
पाडाय बिडाय लागतं तर उंबर, पिपळ.
आता आता आहे ती का पाडायला झाडं? ही झाडं राहिल्यात का शिल्लक आता?
आ झाडं नाही राहिली आता, हुडकून हुडकून काढायला लागते.
कुठला पाला लय आवडीनं खाते ती?
शुभाबळ.
सुबाबळ का?
हा.
बरं. आणि ह्याला औषध उपचार, ह्याला रोग कुठलं कुठलं येते ती?
लाळीचं असत्यात, पावसाळ्यात चिखल्या होत्यात.
अजून चिकल्या होत्या.
पाऊस पाऊस चालू असला की चिखल्या होत्यात.
मग चिकल्या झाल्यानंतर काय उपचार बिपचार काय करायचा?
उपचार काय, गरम पाण्यानं मीठ टाकून धुयाचं, त्याला औषध लावायचं, मेडिकलमध्ये मिळतं.
बरं बरं, त्यांनी होतंय बरं आपलं.
हा, त्याने बरं होते.
अजून दुसरं कुठला असं महत्त्वाचा आजार येतात की बाबा काय काय जण शेळीपालन करतात, आजार एकदा आला की अख्खी दावणच्या दावण बसती, मग असं कुठला आजार आहे का मोठं?
सगळ्यात मेन मोठा म्हणल्यावर तर लाळीचाच आजार बसणारा, खांडवा पूर्ण भुसला जातो.
होय.
हो,
मग त्याच्यावर लसीकरण वगैरे करता का तुम्ही?
करतो की. लसीकरण केल्यानंतर काही होत नाही.
बरं बरं बरं. म्हणजे लसीकरण महत्त्वाचं आहे, लसीकरण केलं पाहिजे.
लसीकरण महत्त्वाचं आहे.
बरं, मग यात शेळ्यात अं, गाभण शेळ्या किती आहेत त्या?
या शेळ्यात गाभण आता जवळजवळ एक विशाख आहे ते की,
आता विषय गाभण आहे ते पण ते.
म्हणजे पूर्ण आज दमाट आहे त्या, वेळ आहे अजून दोन अडीच तीन महिन्याच्या गाभण आहे त्या.
बरं बरं बरं.
काय येलेल्या आहेत त्या, घरी पिल्लं आहे ती.
घरी किती पिल्लं आहेत?
घरी तिशाक पिल्लं आहे ती.
तिशीक पिल्लं आहेत.
हो.
ह्यांची विक्री कशी काय करता? किती महिन्यानंतर विकता पिल्लं बिल्लं?
चार महिने पाच महिन्यानंतर विकतो आम्ही पिल्लं.
चार महिने पाच महिन्यानंतर.
हम्म.
अं, कशी विक्री करता करडाची?
हं?
किती रुपयाला क- किती महिने झाल्यानंतर विकता?
चार महिने पाच महिने झाले की विकतो आम्ही.
तरी करडं कशी जाते ती सरासरी?
सरासरी जाते ती की सहा हजार साडेसहा हजार ह्या दरानं जातात. बारीक मोठं घालून सरसकाट दहा वीस असली एकदम एका मुठीनं आम्ही विकतो.
होय, म्हणजे सट विकता का?
हो.
बर. बाजारला बिजारला जात नाही का जवळ?
बाजारला बी जातो की.
इथं जवळ बाजार कुठला आहे ती?
इथलं जवळ बाजार म्हणलं तर कोरेगाव, पाचवड.
शेरडाचा दर आता उतरल्यात का चढलेला आहे तो?
चढलेला आहे.
महाग आहे ती का शेरड?
महाग आहे ती.
तरी अं, शेरडाच्या किमती कशा असते त्या? म्हणजे अं, दोन करडावाले किंवा कसं शेरड बघून
शेळ्या बघून असतात.
किती प हजारापर्यंत किंमत आहे जास्तीत जास्त?
जास्तीत जास्त पंधरा सोळा वीसपर्यंत जास्तीत जास्त.
चांगल्यातली चांगली शेळी घ्यायची म्हणलं तर.
चांगल्यातली चांगली तर वीसपर्यंत आत्ताच दर चालू आहे.
बरं बरं. मग ह्यांना काय तुम्ही आता दिवसभर फिरवून चारता, ह्याला काय खुराक फिराक चारता का नाही?
खुराक चारतो की मका.
मका कशी चारता?
येलेल्यांना मका चारतो.
अख्खी का भरडून?
आक्की आक्की बी चारतो, कधी पिल्लासनी भरडून चारतो.
मका चाराय म्हणजे किती चारता तरी एका शेरडीला?
त्याला एक माप ठुले, वाटी अशी एक माप ठुले, त्या मापानं आम्ही चारतो.
तरी अंदाजे किती क- म्हणजे अं, दीडशे ग्रॅम दोनशे ग्रॅम असं?
तरी एका शिळेला असेल की एक तीनशे साडेतीनशे ग्राम असेल.
बरं बरं बरं. मग त्याचा फरक जाणवतो का तुम्हाला खुराकाचा?
हो, जाणवतो की.
बरं. तरी आता एवढी शेरड आहे ती मिळून किती शेरड आहे ती?
चाळीस एक आहे ती की.
चाळीस एक शेरडात अं, वर्षाला किती उत्पन्न निघतं तरी?
चाळीस एक शेरडांचं वर्षाला तीन चार लाख रुपये तरी निघते.
तीन चार लाख रुपये उत्पन्न निघतं.
हो.
कष्ट आहे पण फिरलं पाहिजे.
कष्ट आहे पण.
मग जी नवीन शेळी पालन करणारे जे आहेत पोरं, जे बंदिस्त करायचं म्हणतात किंवा काय, मग अशांना काय संदेश सांगणार की बाबा केलं तर चांगलं आहे किंवा शेळी पालनात नफा आहे किंवा करावं किंवा कसं
हां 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 हां. आहे ना, पण कष्ट आहे. लसीकरण ही केल्यानंतर फायदा आहे. जर लक्ष लसीकरण ही नाही केलं, लक्ष नाही दिलं तर नुकसान होणार, फाय तोटा होणार, फायदा काय होणार नाही.
तोटा होणार, म्हणजे लक्ष देऊन केलं पाहिजे.
लक्ष देऊन केलं पाहिजे.
बरं बरं बरं. म्हणजे अजून काय माहिती सांगताल शेरडांबद्दल की बाबा कसं काय bokad बिकड नाही का ह्यात?
bokad होता विकला. आ आ
किती हजाराला विकला? केवढाला विकला?
विकला की वीस हजार रुपयाला.
बरं बरं बरं.
हम्म.
मग आता ह्या शेळ्यांना तुम्ही आता ह्यात अं, नर ठेवल्याला नाही, लावायचं बिवायचं कसं?
आम्ही आता दुसरा नर आणला होता एक जणाचा, तो लावला आहे.
हं.
त्यामुळं आत्ता सध्या तो नाही आहे, म्हणजे गरज नाही आम्हाला. त्यामुळं आम्ही मुद्दाम आणला नाही, कारण आम्हाला बेनू बदलायचे, त्यामुळं बाहेरनं लावून आणलं आहे आम्ही शेळ्या.
बरं बरं बरं.
बाहेरचा बेनू आणलेला.
बियाणं बदलायचं त्याच्यामुळं नर आणलेला नाही आता.
हम्म, आणला नाही.
बरं बरं. चांगली माहिती दिलीत तर त्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या जोडधंदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
हम्म.
धन्यवाद.